घेतलं? आता मी सरळ करते. वाव.
मावा केक झालाय मोठावाला.
वाव किसू, किती भारी झालंय केक. बस. हाय शपथ.
अरे बापरे. वास बघ.
आपण भरलेला तेव्हा अर्धाच होता ना. वाव किसू, किती भारी केक झालाय.
हम्म.
असं इथून घे ना, म्हणजे दिसेल आधी किती होतं, आत्ता किती फुललंय.
एवढं.
आता वाव किसू, केक बघ किती सुंदर फुललाय.
या.
हे बघ ना, अपने आप तो निघालेला पण आहे, आतमधून दिसतोय
हम्म.
कसा निघालेला पण आहे. बस.
Oh, wow.
<laughs> हे वाव, काय सुपर. हे मनवी बघ कशी करते. वाव.
मग.
वाव, डिलिशियस पीस बघ.
हम्म.
हो, देणार तुला बेटा, पहिला कटिंग होऊ दे, कटिंग. वाव, किती सुंदर. मला घे.
यार हम्म.
जबरदस्त.
<laughs>
सांग मला कसं झालंय.
हम्म. मस्त.
कशा झाला बेबी? आवडला?
हम्म.
सही.